माळशिरसचे आमदार राम सातपुते यांना सोलापूर लोकसभेची उमेदवारी जाहीर होताच मोहोळमध्ये जल्लोष साजरा करण्यात आला.
भारतीय जनता पार्टी सोलापूर लोकसभेसाठी उमेदवारी कुणाला देणार याकडं संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलं होतं. रविवारी 24 मार्च रोजी माळशिरसचे आमदार राम सातपुते यांना सोलापूर लोकसभेची उमेदवारी जाहीर होताच सोमवारी मोहोळ येथील शहाजीराव शंकरराव पाटील सभागृहासमोर भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष सतीश काळे यांच्यासह भाजप कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतषबाजी करत लाडू वाटून "राम सातपुते तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है" अशा घोषणा देत जल्लोष साजरा केला. 2024च्या लोकसभा निवडणुकीत महायुतीचे उमेदवार राम सातपुते हेच निवडून येणार असा दावा भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष सतीश काळे यांनी केला आहे. राम सातपुते हे कर्तव्यशाली, कर्तृत्ववान नेतृत्व सोलापूर लोकसभा मतदारसंघाला मिळालं असल्याचा दावा त्यांनी केला. त्यांच्या मदतीनं सोलापूर जिल्ह्याचे अनेक प्रलंबित प्रश्न मार्गी लागतील अशी आशा त्यांनी व्यक्त केली. यावेळी भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.